नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका वीण दोघातली ही तुटेनामध्ये सध्या लग्नाचं वातावरण आहे. राजवाडे आणि सरपोतदार कुटुंब एकत्र येऊन लग्न सोहळ्याचा आनंद घेत आहे. अधिरा आणि स्वानंदीच्या चुडाविधीमुळे सेलिब्रेशनचा उत्साह आहे. मात्र वीण दोघातली ही तुटेना मालिकेमध्ये मोठा ट्विस्ट आला आहे, ज्यामुळे सर्वजण चकित होणार आहे. स्वानंदीच्या चुडा सोहळ्यात सोन्याच्या बांगड्यांच्या जागी बेंटेक्सच्या बांगड्या येतात. तिच्या हातात सोन्याऐवजी बेंटेक्सच्या बांगड्या चढवल्या जातात. सध्या तरी ही गोष्ट कोणाच्या लक्षात नाहीये. या घटनेमागे कोणाचा हात आहे हा प्रश्न सर्वांना विचारात टाकणारा आहे. दरम्यान राजवाडे कुटुंबातही एक वेगळीच अडचण उभी राहते. अधिराच्या चुडाविधीमध्ये अचानक घडलेल्या या अपघातामुळे समारंभातील वातावरण बदललं. आनंदी वातावरणात अचानक आलेला हा अपशकुन कुटुंबासाठी धक्कादायक ठरणार आहे. वीण दोघातली ही तुटेना या मालिकेच्या पुढील भागांमध्ये प्रेक्षकांना भावनांचा आणि कौटुंबिक नात्यांचा सुंदर संगम पाहायला मिळणार आहे. मात्र स्वानंदीच्या चुडाविधीमध्ये आलेल्या या घटनेने प्रेक्षकही प्रचंड नाराज आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.